नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा सर्वांचं Green gold agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुम्हाला ट्रॅक्टरविषयी काही महत्त्वाची माहिती सांगणार आहे. खास करून जे शेतकरी ट्रॅक्टर चालवतात पण नवीन आहेत, माहिती संपूर्ण नाही आहे, तर अशा शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे. तसेच जे आपले जुने ड्रायव्हर आहेत किंवा जुने मालक चालक दोन्ही आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ जो आहे अतिशय महत्त्वाचा आहे. तर आता माझ्याकडे मागे आहे मॅसी फर्ग्युसन पंच्याण्णव डबल झिरो स्मार्ट, हा आहे अठ्ठावन्न एच पीचा ट्रॅक्टर. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की क्लच जे आहेत आपल्याला किती प्रकारचे पाहायला मिळतात, त्यांचे फंक्शन्स काय आहेत आणि त्यांचे फायदे तोटे काय आहेत. तर आता याच्यामध्ये आपल्याला क्लचबद्दलच सगळी माहिती पाहिजे आहे. तर जे शेतकरी आपल्या Green gold agri चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर आता क्लचमध्ये आपल्याला तीन प्रकार पाहायला मिळतात. पहिला आहे सिंगल क्लच, दुसरा आहे ड्युअल क्लच आणि तिसरा आहे डबल क्लच. तर आता याच्यामध्ये जनरली जे आहे जो डबल क्लच आहे हा साधारण पन्नास एच पीच्या पुढच्या ट्रॅक्टरलाच दिला जातो, खास करून पंचावन्न किंवा त्याच्या पुढच्या कॅटेगरीला. पण काही कंपन्या अशा पण आहेत की ज्यांनी पंचेचाळीस, सत्तेचाळीस, पन्नास, बावन्न एच पीच्या ट्रॅक्टरला सुद्धा ड्युअल डबल क्लच हा दिलेला आहे. डबल क्लच म्हणजे काय, तर इथं तुम्ही पाहू शकता की इथं आपल्या ट्रॅक्टरला दोन कनेक्शन आहेत जे तुम्हाला मा व्हिडिओमध्ये दिसत असतील. तर आता डबल क्लचमध्ये काय होतं की तुम्हाला क्लच प्लेट पण डबल असते आणि त्याचे फंक्शन पण वेगवेगळे असतात. तर हे मी तुम्हाला शेवट सांगणार आहे की डबल क्लच म्हणजे काय आणि त्याचे फायदे काय. तर त्या अगोदर मी तुम्हाला सांगणार आहे की जो सिंगल क्लच आहे, सिंगल क्लचमध्ये काय होतं की सिंगल क्लच जो आहे हा आपल्याला शक्यतो जुन्या ट्रॅक्टरला किंवा छोट्या एच पीच्या कमी एच पीच्या ट्रॅक्टरला पाहायला मिळतो. आता सिंगल क्लचमध्ये काय की इथं आपला हा क्लच आहे, तर या एकाच क्लचवर आपल्याला ट्रान्समिशन गिअरचं पण काम राहतं आणि पी टी ओचं पण काम राहतं. म्हणजे पूर्ण क्लच दाबल्यानंतरच ट्रान्समिशन पण बंद होतं आणि पी टी ओ पण बंद होतो, म्हणजे एका क्लचवर डबल काम. यामुळं काय होतं की या छोट्या ट्रॅक्टरला काही वाटत नाही, पण जर मोठा ट्रॅक्टर जर सिंगल क्लच असेल तर त्याला डिझेल कन्झम्पशन जास्त लागतं, त्याला वेळ जास्त लागतो आणि त्याचं कामसुद्धा जास्त वाढतं. आणि बऱ्याच वेळा काय होतं की ड्रायव्हरला या क्लचवर पाय ठेवायची सवय असते आणि याच्यामुळं सिंगल क्लच जो आहे तर हा क्लच प्लेट याच्या लवकर कामावर येतात. आपण पाहिलं की बरेच शेतकरी असे आहेत की ज्यांच्याकडे ट्रॅक्टर आहे आणि साधारणतः दोन ते तीन वर्षामध्येच त्यांचे क्लच प्लेट ही कामावर येते. मग आपण म्हणतो की काहीतरी ट्रॅक्टरला झालं आहे पण त्याची क्लच प्लेट जी आहे ती कामावर आली. तर सिंगल प्लेट असल्यामुळं आणि आपल्या काही छोट्या छोट्याशा गोष्टी ज्या आहेत यांच्या चुकीमुळं हे आपल्याला भोगावं लागतं किंवा या समस्या आपल्याला जाणवतात. त्यानंतर दुसरा आहे ड्युअल क्लच. आता हा जो मॉडेल आहे हा अठ्ठावन्न एच पीचा आहे, पण हा डबल क्लच नसून ड्युअल क्लच आहे. ड्युअल क्लच म्हणजे काय, तर एकाच क्लचवर दोन्ही फंक्शन, म्हणजे क्लच हाफ क्लच जर केला म्हणजे थोडा जर दाबवला तर गिअर कंट्रोल होतात आणि पूर्ण दाबल्यानंतर पी टी ओचं काम होतं, म्हणजेच एकाच क्लचवर दोन्ही कामं, म्हणून हा ड्युअल क्लच. ड्युअल क्लचमध्ये होतं काय, तर एका क्लचमध्ये दोन्हीही कामं तुम्ही करू शकता, म्हणजे तुमचा पी टी ओ चालू असताना तुम्ही गिअर चेंज करू शकता. त्यानंतर या ड्युअल क्लचमुळं तुमचा टाईम पण वाचतो, तुमचं शारीरिक कष्ट पण वाचतात आणि डिझेल पण कमी लागतं. पण याच्यामध्ये एक तोटा आहे, तो काय, तर तुम्ही चालू ट्रॅक्टरमध्ये तुमचा पी टी ओ हा कन्व्हर्ट करू शकत नाही किंवा चालू बंद करू शकत नाही. आणि हा एक तोटा इथं मला जाणवतो की या ट्रॅ चालू ट्रॅक्टरमध्ये जर तुम्हाला समजा रोटावेटर तुम्हाला चालवायचा आहे तर तुम्हाला ट्रॅक्टर हा थांबावा लागतो, म्हणजेच पूर्ण क्लच झिरो करावा लागतो. त्याशिवाय आपण पी टी ओचे फंक्शन हे करू शकत नाही किंवा त्याच्यावर काही पर्याय करू शकत नाही. त्यानंतर तिसरा जो प्रकार आहे हा आहे डबल क्लच. डबल क्लच म्हणजे काय, तर आता तुम्ही इकडे पाहू शकता की इकडे आपल्याला बरेच गिअर दिलेले आहेत. तर हे गिअर काय आहेत, तर यापैकी एक गिअर दिलेला असतो जो की असतो आपला independent P T O clutch, म्हणजे I P T O clutch. I P T O clutch जो आहे न्यू हॉलंडमध्ये तुम्हाला सर्रास पाहायला मिळतो, बऱ्याच मॉडेलमध्ये सत्तेचाळीसमध्ये आहे, पन्नासमध्ये आहे, बावन्नमध्ये आहे. तर अशा प्रकारे या क्लचचं फंक्शन काय, तर तुमचा ट्रॅक्टर चालू असताना सुद्धा तुमचा मेन क्लच जो आहे या मेन क्लचला कोणतंही काम न देता, कोणतंही कष्ट न देता तुम्ही दुसऱ्या क्लचवरून त्याला ऑपरेट करू शकता. आणि हा झाला double P T O, sorry double clutch. Double क्लचमध्ये तुम्हाला जे ड्युअल क्लचमध्ये फंक्शन्स पाहायला मिळतात ते तुम्हाला डबल क्लचमध्ये सुद्धा पाहायला मिळतात. फक्त याच्यामध्ये एक ॲडिशनल फीचर जो आहे तो दिलेला आहे, तो तर काय, तर तुम्ही इकडं क्लचवर कोणतंही काम न करता तुमचा पी टी ओ तुम्ही चालू ठेवू शकता, बंद करू शकता, रनिंगमध्ये सुद्धा तुम्ही त्याला ऑपरेट करू शकता, जो की तुम्हाला ड्युअल क्लचमध्ये पाहायला मिळत नाही. आता याच्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांची ही शंका असेल की डबल क्लच असेल तर ती क्लच प्लेट जात नाही का किंवा ड्युअल लवकर जाते का, तर असं काही नाही आहे. सगळ्याच क्लच प्लेटला एक आयुष्य आहे, त्यांचं तुम्ही जर रफ वापर केला तर त्या लवकरच कामावर येणार आहेत. याच्यासाठी शक्यतो तुम्ही क्लचवर पाय देणं हे टाळा. डबल क्लचमध्ये आपल्याला जाणवत नाही, पण ज्यावेळेस डबल क्लच प्लेट ही मेंटेनन्सवर येते त्यावेळेस सिंगल आणि ड्युअल क्लच प्लेटपेक्षा त्यांचा मेंटेनन्स हा जास्त आहे. आता याच्यामध्ये मेंटेनन्स का जास्त आहे, तर आपल्याला सिंगल क्लचमध्ये जे आहे ऑर्गॅनिक क्लच प्लेट पाहायला मिळते, जो ड्युअल क्लच आहे त्याच्यामध्ये आपल्याला सिरॅमिक क्लच प्लेट पाहायला मिळते, आणि जो डिबल डबल क्लच प्लेट आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला मात्र वेट क्लच प्लेट पाहायला मिळते, जी खूप महाग आहे, कॉस्टली आहे. यांच्यामध्ये तिन्हीमध्ये थोडासा फरक आहे, मेंटेनन्समध्ये फरक आहे, त्यांच्या प्राईजमध्ये फरक आहे. याच्यामुळं कोणतीही क्लच प्लेट गेली तरी तुम्हाला मेंटेनन्स त्यानुसारच द्यायचा आहे. तर एकंदरीत ही आपली आजची माहिती होती single clutch, double clutch, dual clutch याबद्दल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर कमेंट करा, आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.